जुन्नर तालुका पर्यटन म्हणून जगाच्या नकाशावरती आला आणि त्याच जुन्नर तालुक्याच्या पिंपळगाव जोगा धरणाच्या परिसरामध्ये नुकतेच परदेशी पाहुण्यांचं आगमन झालं आहे. शेकडो हजारो किलोमीटर दूरवरून येणारे हे फ्लेमिंगो पक्षी आता जुन्नरच्या पिंपळगाव जोगा धरणाच्या परिसरामध्ये वास्तव्यास आलेले आहेत. यांचा कालावधी जुलै, जून, जुलै, सप्टेंबरपर्यंत हे परदेशी पाहुणे पिंपळगाव जोगाच्या धरणाच्या परिसरामध्ये आढळतात. त्यानंतर पुन्हा हे पक्षी परदेशामध्ये जातात. हजारो किलोमीटरवरून येऊन जुन्नरच्या पर्यटनांना भुरळ घालणारं हा फ्लेमिंगो पक्षी खरं तर याच परिसरामध्ये आढळला जातो. म्हणूनच पर्यटकांना विनंती आहे की आपण फ्लेमिंगो पक्षी पाहण्यासाठी यावे.